नगरपालिकेने किरकोळ साहित्य हे लंपास केले आहे. या सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे का हे जे भ्रष्टाचार केला आहे आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी, हे सर्व जगाच्या सामने आलं पाहिजे. यांनी आयसर भरून हे सिग्नलचं सामान, खिडक्या, किरकोळ सामान हे सर्व साहित्य नेलं आहे आणि त्यांना CMO कार्यालयाने कमसे कम 6 महिन्यापासून आदेश केले आहे का तुम्ही या पत्राचा खुलासा द्या, परंतु अद्यापही त्या पत्राचा यांनी खुलासा दिला नाही. त्यामुळे हे कुठे ना कुठे अधिकाऱ्यांची, आरोग्य विभागाची पाठराखण केल्या जात आहे, हे माझा सर्वात मोठा आरोप आहे. काहून का यांनी कोणती चोरीच नाही केली असेल तर पत्र द्यायला काय भेव यांना. त्यामुळे मी आता शेवटला आंदोलन करणार आहो, आत्मदहन इशारा देणार आहो. काहून का हे एवढे मोठे मुजर झाले अधिकारी, भ्रष्टाचार त्यांच्यावर सिद्ध करूनही यांच्यावर कारवाई होत नाही. जिल्हा अधिकारी का यांची पाठराखण ठेवते या मोठा सवाल आहे. जिल्हा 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 अधिकारी म्हणजे जिल्ह्याचा मायबाप आहे, त्यांच्या नियंत्रणात आणूनही त्या अधिकाऱ्याला शाबासकी देत आहे, हे दुःखद गोष्ट आहे. एवढे मोठे किरकोळ साहित्य गेलं आहे नगरपालिकेमधून आणि सर्व जग जाहीर आहे, वृत्त पेपरला बातम्या आल्या आहे, पण कोणीच काही करत नाही. जे भ्रष्टाचार समिती आहे जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये, त्यामध्ये तक्रार दिली आहे, परंतु अद्यापही काही होत नाही. लोकशाही दिवसात हर लोकशाही दिवसात तक्रार देऊनही या अधिकाऱ्यांना वाचवत का आहे, या मोठा माझा प्रश्न आहे. त्यामुळे कसं आहे ना, ह्या भ्रष्टाचार सामने आला पाहिजे. मला असं वाटत आहे का माझा जीव गेला आत्मदहन केल्यावरच या नगर परिषदच्या विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार का, या माझा प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला सवाल आहे. लोकप्रतिनिधी साहेब, तुम्ही माझं भाषण ऐकत असाल, मी 100% आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. काहून का या लाखो रुपयाचा किरकोळ साहित्याचा भ्रष्टाचार झाला आहे, दोषीला बक्षल्या गेल्या जाऊ नाही, ही आमची मागणी आहे गुरुदेव युवा संघाची. नाहीतर मी आत्मदहनाशिवाय माझ्याजवळ दुसरा पर्याय नाही. जय गुरुदेव.